नमस्कार मंडळी, मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर अ, माझ्या चॅनलमध्ये आज एक नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. अ, तो म्हणजे आपल्या कोकणातला आहे. आणि तुम्हाला खरं सांगायचं झालं तर अ, आपण कोकण आठवलं की अ, पहिला निसर्ग आपल्याला दिसतो. परंतु तुम्हाला सांगाय सांगतो मी की आपल्या कोकणामध्ये अ, खूप सारे लोक लोकनृत्य केले जातात. अ, जसं की जाकडी, दशावतार, नमन, अ, भारूड आणि डान्स, नाच असे वगैरे सर्व कार्यक्रम केले जातात. तर त्यापैकीच हा एक कार्यक्रम आहे महिला मंडळांचा. अ, त्याला आपण गावामध्ये कोकणामध्ये फुगड्या बोलतो. ते तुम्हाला मी आज अ, दाखवतोय. तुम्ही बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. अवघ्या विश्वाचे विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून आई महाकालीला तसेच दुर्गा मातेला नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आणि माझ्या इथे जमलेल्या रसिक प्रेक्षकांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. क्षत्रिय मराठा ग्रुप सुर्वे बंधू यांनी आम्हाला आमची कला सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल श्री स्वामी समर्थ महिला मंडळ हरचरी देसाईवाडी त्यांचे शतशः आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पहिले वंदन माझे विघ्नहर्त्या त्या गजाननाला, ज्यांनी मला लहानाची मोठी केली, ते दुसरे वंदन माझे माझ्या माय पित्याला. तिसरे वंदन माझे माझ्या त्या गुरुजनांना. चौथे वंदन माझे बसलेल्या माझ्या रसिक जनांना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
तन मन धन अर्पिते देवाला वंदन करीते. तन मन धन अर्पिते देवाला वंदन करते. तू गजवदना, तू गौरी नंदना, करते आराधना, करते प्रार्थना, करते आराधना, करते प्रार्थना.
पप्पांना सांगा कोरसवाला माईक कोरसवाल्याचा पप्पांना सांगा कोरसवाल्याचा बोलताच मागून त्यांना तोंडाजवळ माईक धरायला सांगा.
अंतरी गावीचा महाकाली देवी, अंतरी गावीचा महाकाली देवी,
पप्पा तो तिकडं आहे गेट शिडीजवळ.
करते तुझी प्रार्थना, करते तुझी आराधना, करते प्रार्थना, करते आराधना, करते प्रार्थना, करते आराधना. तन मन धन अर्पिते देवाला वंदन करीते. तन मन धन अर्पिते देवाला वंदन करते. तू गजवदना, तू गौरी नंदना, करते आराधना, करते प्रार्थना, करते आराधना, करते प्रार्थना, करते आराधना, करते प्रार्थना, करते आराधना, करते प्रार्थना. कोट गावीच्या महाकाली देवी, कोट गावीच्या महाकाली देवी, कोट गावीच्या महाकाली देवी, कोट गावीच्या महाकाली देवी. करते तुझी प्रार्थना, करते तुझी आराधना, करते प्रार्थना, करते आराधना, करते प्रार्थना, करते आराधना, करते प्रार्थना, करते आराधना, करते प्रार्थना, करते आराधना.
हा, बस, परफेक्ट.
तन मन धन अर्पिते, देवाला वंदन करते. तन मन धन अर्पिते, देवाला वंदन करते. तू गजवदना, तू गौरी नंदना, करते आराधना, करते प्रार्थना, करते आराधना, करते प्रार्थना, करते आराधना, करते प्रार्थना, करते आराधना, करते प्रार्थना. शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला. शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. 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 शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला. शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
जरा अँगल चेंज करून घेतो हा काय.
ऐसा ऐसा गणपती, त्याची माता पार्वती. ऐसा ऐसा हो गणपती, त्याची माता पार्वती. चौदा विद्येचा विद्यापती, त्याचे गुण मी गाऊ किती. चौदा विद्येचा गणपती, त्याचे गुण मी गाऊ किती. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला. शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. देतो भक्तांना वरदान, तो वरद विनायक. देतो भक्तांना वरदान, तो वरद विनायक. नेतो सिद्धीच्या कार्याला, तो सिद्धिविनायक. नेतो सिद्धीच्या कार्याला, तो सिद्धिविनायक. गौरी गणाचं गुणगान इथे आले मी गायला. गौरी गणाचं गुणगान इथे आले मी गायला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. आनंद दिवाना हा कट्याळ तुझा. आनंद दिवाना ते लाज शरम त्यानं सोडून दिली, सोडून दिली बला. यशोदे तुझा ग नंदना, कट्याळ मुरारी किती सांगून ऐकेना. यशोदे आनंदना किती सांगून ऐकेना. यशोदे आनंदना
किती सांगून ऐकेना यशोदे आनंदना. किती सांगून ऐकेना यशोदे आनंदना.
निघून जाता बाजाराला अडवितो रस्त्यावरी. निघून जाता बाजाराला अडवितो रस्त्यावरी. यशोदे तुझा ग नंदना कट्याळ मुरारी किती सांगून ऐकेना. यशोदे आनंदना किती सांगून ऐकेना. यशोदे आनंदना
किती सांगून ऐकेना यशोदे आनंदना. किती सांगून ऐकेना यशोदे आनंदना.
गवळ्याकडच्या आम्ही नारी,
घरच्या बिनारी
निघून जाता बाजारी,
निघून जाता बाजारी,
अवचित येता श्री हरी, फोडितो आमच्या घागरी,
फोडितो आमच्या घागरी, फोडितो आमच्या घागरी.
हा खट्याळ तुझा आनंद दिवाना, हा खट्याळ तुझा आनंद दिवाना.
रे कान्हा रे कान्हा रे कान्हा रे कान्हा.
ते लाज शरम त्यान सोडून दिली, सोडून दिली बघा. यशोदे तुझा नंदना खट्याळ मुरारी, किती सांगून ऐकेना यशोदे आनंदना, किती सांगून ऐकेना यशोदे आनंदना.
किती सांगून ऐकेना यशोदे आनंदला, किती सांगून ऐकेना यशोदे आनंदला.
निघून जाता बाजाराला अडवितो रस्त्यावरी, निघून जाता बाजाराला अडवितो रस्त्यावरी. यशोदे तुझा ग नंदना खट्याळ मुरारी, किती सांगून ऐकेना यशोदे आनंदना, किती सांगून ऐकेना यशोदे आनंदना.
किती सांगून ऐकेना यशोदे आनंदला, किती सांगून ऐकेना यशोदे आनंदला.
खण खण खणी ते ग इंद्रदेवांची सभा, खण खण खणी ते ग इंद्रदेवांची सभा.
खण खण खणी ते ग इंद्रदेवांची सभा, खण खण खणी ते ग इंद्रदेवांची सभा.
खण खण खणी ते ग इंद्रदेवांची सभा, खण खण खणी ते ग इंद्रदेवांची सभा.
खण खण खणी ते ग इंद्रदेवांची सभा, खण खण खणी ते ग इंद्रदेवांची सभा.
राम गेले वनवासाला कधी येणार घराला, राम गेले वनवासाला कधी येणार घराला.
राम गेले वनवासाला कधी येणार घराला, राम गेले वनवासाला कधी येणार घराला.
गुलाबाचा फुलवाणी ग वहिनी उचलीन मी तुला, गुलाबाच्या फुलवाणी ग वहिनी उचलीन मी तुला.
गुलाबाच्या फुलवाणी ग वहिनी उचलीन का तुला, गुलाबाच्या फुलवाणी ग वहिनी उचलीन मी तुला.
राम गेले वनवासाला, कधी येणार घराला? राम गेले वनवासाला, कधी येणार घराला?
राम गेले वनवासाला, कधी येणार घराला? राम गेले वनवासाला, कधी येणार घराला?
कणकण कणीते ग इंद्रदेवांची सभा, कणकण कणीते ग इंद्रदेवांची सभा.
कणकण कणीते ग इंद्रदेवांची सभा, कणकण कणीते ग इंद्रदेवांची सभा.
राम गेले वनवासाला, कधी येणार घराला? राम गेले वनवासाला, कधी येणार घराला?
राम गेले वनवासाला, कधी येणार घराला? राम गेले वनवासाला, कधी येणार घराला?
आबोलीच्या फुलावानी ग वहिनी उचलीन मी तुला, आबोलीच्या फुलावानी ग वहिनी उचलीन मी तुला.
आबोलीच्या फुलवाणी ग वहिनी उचलीन मी तुला, आबोलीच्या फुलवाणी ग वहिनी उचलीन मी तुला.
राम गेले वनवासाला, कधी येणार घराला? राम गेले वनवासाला, कधी येणार घराला?
राम गेले वनवासाला, कधी येणार घराला? राम गेले वनवासाला, कधी येणार घराला?
धन्यवाद.
Thanks for watching. Like, share and subscribe.